An exclusive collection of diamond jewelry by PNG.
Ravikiran Ingole ही व्यक्ती फक्त स्वतःची प्रसिद्धी यासाठी आणि स्वतःचा स्वार्थ पाहणे एवढंच त्यांना माहीत आहे. आजपर्यंत ते आम्हाला गद्दार म्हणून संबोधतात, पण गद्दार या शब्दाचा अर्थ त्यांना कळतो काय? आजपर्यंत त्यांनी किती पक्ष बदलले, किती नेत्यांना जवळ केलं आणि लाथाडलं, याचा त्यांनी स्वतः प्रथम विचार करावा. rajeshkshirsager साहेब यांच्याशी त्यांनी जाहीर चर्चा करायची आहे. तत्पूर्वी त्यांनी बिंदू चौकात उभा राहून एक आरसा घेऊन आणि आरशात स्वतःचं प्रतिबिंब बघावं आणि मी किती जणांना पुट्ट्या घातल्या, किती जणांना मी तोंडावर पाडलं, किती जणांशी मी गद्दारी केली याचा त्यांनी प्रथम विचार करावा. माननीय rajeshkshirsager साहेब यांचं डोंगरावडे कार्य, विविध क्षेत्रातील कार्य, सगळ्या संस्थांना चांगल्या प्रकारे उभा करण्याचं कार्य, वेगवेगळ्या समाज संस्थांना समाज मंदिरे बांधण्याचं कार्य, तालीम संस्था उभारण्याचं कार्य, वेगवेगळी ग्राउंड उभारण्याचं कार्य, रंकाळा असो, पंचगंगा नदी असो, अहो एक का दोन अनेक अनेक त्यांची कामं आहेत आणि जनतेत त्यांची वाढती लोकप्रियता पाहून यांच्या मनात चांगलाच पोटशूळ उठलेला आहे. म्हणून rajeshkshirsager साहेब यांच्याशी आपल्या कार्याची बरोबरी कधीच होऊ शकत नाही. म्हणून त्यांना बदनाम करणे हा एकमेव उद्देश ठेवून ते काही बरळत आहेत. आणि जनता kolhapur ची इतकी सुज्ञ आहे की त्यांना rajeshkshirsager साहेब ही व्यक्ती आणि रविकिरण इंगोले हा इसम यांच्यातला फरक चांगलाच कळतो. आणि rajeshkshirsager साहेब यांना फक्त बदनाम करून त्यांना निवडणुकीत पराभूत करता येतं असा त्यांचा भ्रम झालेला आहे. आणि आणखी एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे 2019च्या निवडणुकीत ही अपशकुनी व्यक्ती आमच्याकडे आली. मी स्वतः शिवाजी पेठेत राहतो. शिवाजी पेठेतली लोक मला तोंडावर म्हणत होती, ह्या माणसाला तुम्ही घेतलं आणि चांगलं कार्य असणाऱ्या माणसाला तुम्ही पाडणार आहात असं मला म्हणत होती. आणि kolhapur च्या गल्लीत म्हणण्यापेक्षा शिवाजी पेठेच्या गल्लीत कुठल्या बोळात काय शिजतंय मला माहीत आहे. ह्या रविकिरण इंगोलेंनी आज त्यांना महापालिका निवडणूक जिंकणं अतिशय दुरापास्त आणि मुश्किलीच आहे. त्यांनी प्रथम स्वतः महापालिकेच्या निवडणुकीला निवडून येऊन दाखवावं आणि मगच विधानसभेची स्वप्न पाहावीत. सकाळपासून एक व्हिडिओ व्हायरल व्हायला लागलाय, त्यात हे महाशय त्यांच्या उबाठाच्या जिल्हा प्रमुखांना संबोधतात की त्यांना जिल्हा प्रमुखांच्या स्वीय सहाय्यकांशी त्यांचा फोनवर व्यवहार किंवा बोलणं झाले, त्यात हे त्यांचं पेपरमध्ये नाव आलं नाही म्हणून त्या स्वीय सहाय्यकाशी भांडतात. यातून त्यांची काय लायकी आहे हेही दिसून येते. त्याचबरोबर उबाठाच्या जिल्हाप्रमुख संजय पवार यांना सुद्धा कळालं असेल यांच्या अपशकुनाची झलक. जिल्हाप्रमुख संजय पवार सुद्धा निवडणुकीत हरले. हे अपशकुनी व्यक्ती स्वीकारायला कोणीही तयार नाही, याचा त्यांनी आत्मपरीक्षण स्वतः करावं आणि पुढच्या भावी काळात कसं सामोरं जावं हे त्यांचं त्यांनी ठरवावं. म्हणजे यांना प्रसिद्धी लोलुपता किती आहे यांची यातून दिसून येते. त्याचबरोबर त्यात ते व्हिडिओ व्हायरल झालेल्या व्हिडिओ व्हायरलमध्ये कबूल करतात ते सीए सहाय्यकाशी बोलताना की आपसात आपण भांडू नये, एकमेकाचा पाय ओढू नये, त्यामुळंच rajeshkshirsager साहेबांनी आपल्याला ओव्हरटेक केलेला आहे. यातून ते त्या फोनमध्ये व्हायरल व्हिडिओमध्ये कबुलीच देतात की rajeshkshirsager साहेब हे आघाडीवर आहेत. इतकंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.